नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी.
कल्याण, 26 जून 2024. कोणे कॉर्पोरेशनची पूर्ण मालकीची उपकंपनी असलेली कोणे लिफ्ट इंडिया कंपनीच्या वाढ आणि विस्तार धोरणातील एक महत्त्वाचा टप्पा म्हणून महाराष्ट्रातील कल्याण येथे आपले पाऊल विस्तारत असून नवीन कार्यालय स्थापन करण्याची घोषणा आज करण्यात आली. नवीन कार्यालयाचे स्थान धोरणात्मकपणे ग्राहक केंद्रिततेला सर्वोच्च प्राधान्य म्हणून निवडण्यात आले आहे. कल्याण येथे स्थित नवीन कार्यालय असून शहरातील सेवा सुधारण्यासाठी कोणे हे वचनबद्धतेवर भर देते आणि व्यवसायाचे सर्व पैलू जसे की विक्री, स्थापना, सेवा, MMC आणि आधुनिकीकरण वाढीस समर्थन देते. महाराष्ट्रातील ग्राहकांची मागणी आणि अपेक्षा यामुळे ग्राहकांना अपवादात्मक मूल्य मिळते. या विस्तारामुळे कोनेला महाराष्ट्रातील आपल्या ग्राहकांना आणि भागीदारांना अधिक चांगल्या प्रकारे सेवा देण्यास सक्षम करून लिफ्ट आणि एस्केलेटर उद्योगात त्यांचे स्थान आणखी मजबूत करेल. उद्घाटन समारंभात बोलताना कोणे एलिव्हेटर्स इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक श्री अमित गौसेन म्हणाले की, महाराष्ट्र ही आमच्यासाठी एक महत्त्वाची बाजारपेठ आहे आणि आम्ही येथे आमची उपस्थिती वाढवण्यास उत्सुक आहोत. महाराष्ट्रात आमची आधीच अनेक कार्यालये आहे. हा विस्तार आमचे कार्य प्रतिबिंबित करतो. आमच्या ग्राहकांना आणि स्टेकहोल्डर्सला सेवा देण्यास वचनबद्ध आहोत. आमचे कार्यालय स्थापन करून आम्ही ग्राहकांना आणखी जवळ येऊ असे त्यांना उत्कृष्ट सेवा सहाय्य प्रदान करत राहू. तसेच आम्ही नाविन्यपूर्ण आणि विश्वासार्ह सेवा प्रदान करण्यासाठी वचनबद्ध आहोत. आमच्या ग्राहकांच्या विकसनशील गरजा पूर्ण करणारे उपाय येत्या काही वर्षात देशाच्या शहरी विकासावर अधिक केंद्र लक्षित करणार आहे. आमचे कर्मचारी वर्ग या तांत्रिक प्रगती आणि पायाभूत सुविधांच्या विकासाचे नेतृत्व करण्यासाठी सुसज्ज आहे. आमच्या ग्राहकांनी आमच्यावर दाखवलेल्या प्रचंड विश्वासाबद्दल त्यांचे आभार मानण्याची संधी मी घेतो. कोणे कल्चर व्हॅल्यूजवर त्यांचा सतत पाठिंबा आणि विश्वास आहे, जे आम्हाला सतत बदलत असलेल्या ग्राहकांच्या गरजांशी नेहमी विकसित नवनवीन बाबी जुळवून घेण्यास प्रवृत्त करते. कोनेची मुंबई, नवी मुंबई, पुणे, नाशिक, नागपूर, अमरावती, कोल्हापूर, अहमदाबाद, सुरत, वडोदरा, रायपूर, इंदूर आणि भोपाळ येथे कार्यालय असून भारताच्या पश्चिम भागात चांगली उपस्थिती आहे. ब्रँडची उपस्थिती वाढवणे हा व्यवसाय वाढीचा आणि यशाचा एक महत्त्वाचा पैलू आहे. विस्तारित कार्यालयात गुंतवणूक करून कंपनीचे उद्दिष्ट उत्पादकता सुधारणे, कर्मचाऱ्यांचे मनोबल वाढवणे, ब्रँड प्रतिमा वाढवणे आणि ग्राहकांचा अनुभव वाढवणे आहे. लिफ्ट आणि एस्केलेटर उद्योगात टिकाऊपण, नाविन्य आणि तंत्रज्ञानामुळे आघाडीवर असल्याचा अभिमान कंपनीला वाटतो. नवोन्मेष हा कोणे या व्यवसायाच्या केंद्रस्थानी आहे आणि कंपनी बाजारात अत्याधुनिक उपाय आणण्यासाठी संशोधन आणि विकासामध्ये सतत गुंतवणूक करत आहे. कोणे त्यांच्या ग्राहकांच्या आणि अंतिम वापरकर्त्यांच्या विकसित गरजा पूर्ण करणारी उत्पादने आणि सेवा तयार करण्याचे प्रयत्न करते, तसेच अपवादात्मक कामगिरी आणि विश्वासार्हता देखील प्रदान करते.
त्याच्याप्रमाणे आपल्याला फायर लिफ्टची प्रोव्हिजन करायला लागते, तो एक पार्ट आहे. आणि ती एका पर्टिक्युलर उंचीच्या वरची जर आपण जात असू तर ती एक 1 our fire rating आपल्याला द्यायला लागतं as per fire engineering norm आणि ते मॅन्डेटरी आहे, म्हणजे त्याच्यापासून कोणाला सुटका नाही आहे. आणि हे जे प्रावधान आहे फायर लिफ्टचं, ते जेव्हा इलेक्ट्रिसिटी PWD जेव्हा इन्स्पेक्ट करतं तेव्हा ते चेक होतं. तर ते आपल्याला ते प्रावधान PWD licence जेव्हा घेतो आपण लिफ्टचं तेव्हा चेक केला गेलं असतं आणि ते PFO आपल्याला OC देतात, ते आपण ऑक्युपेशन सर्टिफिकेट म्हणतो. ते प्रावधान ऑलरेडी आहे सगळीकडे.
अच्छा, किती आपल्याकडे मागणी झाली आहे या कल्याण डोंबिवली शहरामध्ये अशा लिफ्टची, की काही सगळ्यात मोठ्या अशा इमारती आहेत अशा?
हां, ते ज्या म्हणजे ते मॅन्डेटरीच आहे, म्हणजे त्याला ते द्यावंच लागतं आपल्याला. तर म्हणजे मागणी करो की न करो, एका पर्टिक्युलर उंचीनंतर तुम्हाला ती फायर लिफ्ट ही द्यावीच लागते. तर त्या सगळ्यात ज्या आमच्या ज्या इक्विपमेंट आपण सप्लाय केलेलं आहे त्याच्यामध्ये ते प्रावधान ऑलरेडी आहे.
के लिए हमने काफ़ी स्कूल्स खोले हैं. हमारे फैक्ट्री के आसपास बहुत सारे विलेजेस हैं जहाँ पे हमने 40 से अधिक स्कूल्स खोले हैं. सिंगल टीचर स्कूल्स हैं, टीचर्स को एम्प्लॉय करते हैं, वहाँ के जो विलेज के बच्चे हैं वो पढ़ने आते हैं. दूसरा, हम लोग काफ़ी pond cleaning, water cleaning exercise कर रहे हैं. जैसे पानी बहुत है लेकिन गंदा है और उसको हम साफ़ करने के लिए काफ़ी कुछ डेवलपमेंट कर रहे हैं. कई जगह हमने पूरे इंडिया में फ्लाईओवर्स को पेंटिंग किया है, स्पेशली जब कोविड के बाद एम्प्लॉयमेंट नहीं हो रहा था, बहुत अच्छे पेंटर्स थे तो उनको हमने एम्प्लॉय करके पेंट किया ताकि वो सिटी को ब्यूटीफाई कर पाए. तो CSR पे हमारा काफ़ी फोकस है. पॉन्ड क्लीनिंग, एजुकेशन और सस्टेनेबिलिटी, इन पे हम लोग काफ़ी काम कर रहे हैं. कल्याण में भी ज़रूर करेंगे. कल्याण में भी बिल्कुल एजुकेशन का और क्लीनलीनेस सिटी का हम स्टार्ट करेंगे. अभी अभी तो ऑफिस स्टार्ट किया, और काम करेंगे.
The bureau report, Discovery TV News.
तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, 9388420420. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.